नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील 5 जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून 5 जिल्ह्यातील नुकसान भरपाई संदर्भात आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या 5 जिल्ह्यातील कोणती महसूल मंडळी नुकसान भरपाई करिता राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेली आहे, त्या महसूल मंडळांना किती कोटी रुपये निधी वितरित करण्यात आलेला आहे, याचबरोबर त्या शेतकऱ्यांना हेक्टरी रक्कम किती किती मिळणार आहे, याचबरोबर कोणत्या दिवशी त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही मदत वितरित होणार आहे, याच्या संदर्भात राज्यातील 5 जिल्ह्यातील एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 5 जिल्ह्यातील महसूल मंडळनिहाय यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये पहिला जिल्हा अकोला. अकोला जिल्ह्यातील 2,44,049 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाई करिता पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना 332 कोटी 96 लाख रुपये राज्य शासनाने मंजूर केलेले आहेत. आणि जवळपास या अकोला जिल्ह्यातील कोणती महसूल मंडळी पात्र आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिला जिल्हा अकोला आणि अकोला जिल्ह्यातील अकोट, मुंडगाव, पानाद, छोटा कुटासा, आसेगाव बाजार, उमरा, याचबरोबर अकोलखेड, तेल्हारा, हिवरखेड, आडगाव बुद्रुक, पाथर्डी, पाचगव्हाण, बाळापूर, पारस, वाळा, वाडेगाव, उरळ बुद्रुक, निंबा, हातरुण, पातूर, बाभुळगाव, आलेगाव, चांदणी, सास्ती, अकोला, घुसर, दहीहंडी, कापसी, उगवा, पलोस बुद्रुक, सांगलूड, कुरणखेड, कापसी, उगवा, बार्शी टाकळी, राजंदा, ढाबा, पिंजर, याचबरोबर खेरडा बुद्रुक, मूर्तिजापूर, हदगाव, निंबा, मानापूर, लखपुरी, कुरुम, जामठी, मालेगाव बाजार, शिवानी व महान हे महसूल मंडळे अवकाळी नुकसान भरपाई करता पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना लवकरच राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई दिली जाणार आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा अमरावती. अमरावती जिल्ह्यातील 2,97,972 शेतकरी राज्य शासनाच्या माध्यमातून नुकसान भरपाई करिता पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना 357 कोटी 95 लाख रुपये राज्य सरकारने मंजूर केलेले आहेत. आणि याच अमरावती जिल्ह्यातील कोणती महसूल मंडळे पात्र आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील अमरावती, वलाडी, बडनेरा, वळगाव, नवसारी, दावरगाव, माहुली, जहांगीर, शिराळा, नांदगाव पेठ, भातुकली, आष्टी, निंबा, ओसरा, नांदगाव खंडेश्वर, दाबा, पापळ, लोणी, धानोरा, गुरव, माहुली सोर, धामणगाव, भातुकली, याचबरोबर अंजनसिंगी, मंगरुळपीर दस्तगीर, धामणगाव, याचबरोबर दत्तपूर, तळेगाव दशासूर, चांदूर रेल्वे, पळसखेड, घुईखोड, आमलावी, सातेफळ, मोर्शी, शिरजखोड, हिवरखेड, रिद्धपूर, आंबाडा, नेर पिंगलाई, धामणगाव काळे, शेंदुरजना घाट, बेनोडा, राजुरा बाजार, चांदूर बाजार, करजगाव, आसेगाव, तळेगाव, मोहना, याचबरोबर तिवसा, कुर्रा, वरा, मोजरी, विहीगाव, सातेगाव, कपुस्तलानी, कुरकेडा, दर्यापूर, खल्लार, रामतीर्थ, सामदा, थिलोरी, वडनेर गंगई, येवदा धारणी, कुळघाट, सावलीखेड, रासेगाव, आसदपूर, परसपूर, पाथरोड, खोलापूर, दारापूर, अचलपूर, परतवाडा, पूर्णानगर, पुसाला, वाटोदा, शिरगाव खुर्द, हरिसाल, चुरणी, वाटोदा, शिरगाव खुर्द, हरिसाल, याचबरोबर सावेडी, कापूरवाडी, केडगाव, भिंगार, नागापूर, जेऊर व चिंचोली पाटील हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. मित्रांनो, आता तिसरा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास 2,63,964 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाई करता पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना 206 कोटी 58 हजार रुपये राज्य सरकारने मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि जवळपास या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आडूळ, बालनगर, नांदर, लोहगाव, ढोरकीन, बिडकीन, पैठण, पाचोडा, विहा मांडव, फुलंब्री, आलंड, पीरबावडा, वडोदा बाजार, वैजापूर, खंडाळा, याचबरोबर शिऊर, बोरसर, लोणी खुर्द, गराज, लासूरगाव, महालगाव, नागमठण, गंगापूर, मांजरी, भेंडाळा, शेंदुरवाडा, तुर्काबाद, वाळूज, हरसूल, सिद्धनाथ, वेरूळ, सुलतानपूर बाजार, सावंगी, सिल्लोड, निळलोड, भराडी, गोळेगाव, अजिंठा, आमठाणा, बोरगाव बाजार, कन्नड, चापनेर, देवगाव रंगारी, चिकलठाणा, पिशोर, नाचनवेल, चिंचोली लिंबाजी, करंजखेड व पिंपळवाडी हे महसूल मंडळे या जिल्ह्यातील पात्र करण्यात आलेली आहेत. कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जे काही नुकसान झालेलं ते बघत नुकसान भरपाई जी होती ती नुकसान भरपाई याच्या अगोदर शेतकऱ्यांना देण्यात आलेली नव्हती. त्यामुळे आता या दुसऱ्या जे काही नाव अवकाळी नुकसान भरपाई, अवकाळी नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये भरपूर शेतकरी पात्र केलेले आहेत. आणि जवळपास राज्यातील या 5 जिल्ह्याचा अपडेट आपण बघण्याचा प्रयत्न करतो आहेत. मित्रांनो, आता पुढचा महत्त्वाचा जिल्हा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील 2,76,575 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाई करिता पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना 220 कोटी 34 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आता बुलढाणा जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे आपण बघूयात पुढील प्रमाणे. याच्यामध्ये आदाम, अमदापूर, उंदरी, एकलारा, कोलारा, मेरा खुर्द, घोड, पैठ, शेलगाव, आटो, चांदई, देऊळगाव आर, देऊळगाव म, मेवना राजा, आंदेर, मेहकर, जानेफळ, हिवरा आश्रम, डोणगाव, देऊळगाव माळी, वरवड, लोणी गवळी, अंजनी बुद्रुक, नायगाव दत्तापूर, सिंदखेड राजा, किनगाव राजा, मलकापूर, पांगरा, याचबरोबर दुसरबीड, सोनोशी, शेंदुरजना सहा, खेरडा, जांभूळ धाबा, मतोळी, मोताळ, बोरखेडी, धामणगाव बडे, पिंपरी गवळी, रोहिणखेड, पिंपळगाव देवी, शेलापूर बुद्रुक, नांदूर, वडनेरा, शेंबा, निमगाव, चांदूर बिस्वा, माळुंगी, खामगाव पाईराजा, लखनवाडा, हिवरखेड, काळेगाव आवर, अटाली, पळशी बुद्रुक, आडगाव वाझर, पारखेड, माटरगाव, जलंब, जवळा बुद्रुक, मानसगाव, जामोद, पाई काळे, वडशिंगी, आसलगाव, याचबरोबर मानसगाव, जामोद, याचबरोबर सोनाळा, बावनबीर बुद्रुक, पारतूड, कौथल, चिंचोली, हातानी, दाताळा आणि धरणगाव आणि जवळगाव या महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यातील हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यातील 2,46,164 शेतकरी अवकाळी नुकसान भरपाईकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. आणि या जवळपास वाशिम जिल्ह्यातील 2,06,164 शेतकऱ्यांना 115 कोटी 26 लाख रुपये राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर मंजुरी देण्यात आलेली आहेत. आणि याच जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. वाशिम जिल्ह्यातील 2,06,164 शेतकरी आहेत या महसूल मंडळातील. याच्यामध्ये वाशिम जिल्ह्यातील वाशिम, पारडी, टाकमोड, अनसिंग, राजगाव, नागठाणा, वारला, केक तुम्हारा, कोंडाळा, झांबरे, पारडी, आसरा, रिसोड, भर, जहांगीर, मोप, वाकड, गोवर्धन, रिठाड, कवठा खुर्द, मुंगळा, करंजी, जवलाका, शेलू खुर्द, धानोरा खुर्द, मानोरा, कुपाटा, शेंदुरजना, गिरिली, उमरी बुद्रुक, कारंजा, उंबरडा बाजार, कामरगाव, खेरडा बुद्रुक, येवटा, मालेगाव, शिरपूर, किन्ही राजा, मेडशी, याचबरोबर चंदस, आसेगाव 2, पोटी व घालगाव हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, राज्यातील या 5 जिल्ह्यातील आपण पात्र शेतकरी संख्या व त्या शेतकऱ्यांना वितरित निधी बघण्याचा प्रयत्न केला आणि याचबरोबर त्या जिल्ह्यातील कोणती महसूल मंडळे अवकाळी नुकसान भरपाईकरिता पात्र करण्यात आलेली आहेत या महसूल मंडळाची यादी सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास राज्यातील 32 जिल्ह्यामध्ये जवळपास 2109 कोटी 74 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. परंतु त्यापैकी आपण राज्यातील 5 जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या, वितरित निधी, याचबरोबर पात्र महसूल मंडळाची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.